9 9 8 8 9 9 साल के रोपड़े होंगे. डायरेक्ट माल सकट जेसीबी लगाए, माल सकट. माल भी देने का नहीं बोले.
फक्त आम्ही काय म्हणलं, आपलं खर्चापुरती येऊन जाईन पैसे.
क्या माल भी देने का नहीं बोले. काले माला हो गए पूरे मंगू थे, माल सकट जेसीबी लगा दी.
आणि मृगबार कोणाला वाटतं?
मिरगबार आणू नये शेतकऱ्यांनी. मिरगबारला पुढं खूप चांगले रेट राहतील. 20-25च्या 30-35 बी रेट राहू शकतात किंवा 50 बी होऊ शकतात शेवट शेवटला मे महिन्यामध्ये.
बरं. मृगबार काय 5-6 ऐकलं वाटतं का?
तो माल काही कामाचा आहे का बघा ना तुम्ही.
हो ना, हो ना. आपण हराशी बी घेतली ना त्याची.
हो, मिरगबार आणू नये शेतकऱ्यांनी, थांबा.
बरं बरं बरं.
जानेवारी फेब्रुवारी यावर्षी थंडी पण जास्त आहे. तुम्हाला पुढच्या येणाऱ्या 5 तारखेपासून थंडी चालू होईल 100%.
हां हां.
थोडंसं वातावरण गरम आहे सध्या, पण 5 तारखेनंतर थंडी चांगली वाढल. रेट काही इतके चांगले राहणार नाही. शेतकऱ्यांनी गडबड करू नये. मिरगबारसाठी खूप रेट चांगले राहतील.
हा जो ढेर आहे बघू शकता माल किती येतं, माल कसा आहे, मालाची क्वालिटी बघून घ्या एकदा. हा जो ढेर आहे हा जवळपास याचं वजन होतं 2 टनाला 40 किलो कम, म्हणजे 19 क्विंटल 60 किलो माल होता आणि एकला 39,200 रुपयाला, म्हणजे हा जो आहे याला 20,000 रुपये टन हा माल विकलेला आहे आज. बघू शकता माल 20,000 रुपये टन. आज थोडे भाव वाढलेले आहे तिकडं उत्तर भारतात छटपूजा असल्यामुळे. 8 क्विंटल 5 किलो माल आहे.
3000 रुपये.
आंबे मिरिक बार आहे.
मिरग बार आहे म्हणा ते, मिरग बार. हां, हे आला अजून 4 महिने यायला बाकी म्हणा.
हां बरं बरं बरं. 4 महिने वेळ आहे आणखीन, लवकर आणला या ठिकाणी.
फेब्रुवारी मध्ये पाहिजे, फेब्रुवारी मध्ये.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये 3000 31 35
बोलो मुल्ला जी फटाफट. दे मुल्ला जी 35.
बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर.
3500 रुपये 36 पुरे 4000 रुपये.
लो 4000।
5 रुपये किलो.
8 क्विंटल 5 किलो.
ये झिरो झिरो कमी होऊन गेले डायरेक्ट, 2 झिरो आउट होऊन गेले. 4000
8 5.
यार बोले मुल्ला जी.
4000 नहीं 4 4.
4000 ना हो।
अरे 8 क्विंटल है तो 5 रुपये गिरा ना, 8 5 40
जूस है क्या है इसमें? जूस है क्या है?
तो 2 जीरो गायब हो गए.
बोलो बोलो मुलाजी बोलो.
बरोबर.
4000 4100 है।
41 दिलदारी है उनका. 41 कितना है?
8 क्विंटल 5 किलो.
8 5 किलो लिखे. 41 42 4500 रुपये 4500 रुपये 1 2.
लो 45।
अब है ते कुछ छोड़ रहा ना कैसी तक कर रहे.
चलो भाई यार मुल्ला जी.
अरे 5000 रुपये 5000 रुपये 1 2 5000 रुपये कर रहा बोलो ना.
लिखो, चलो लिखो, तुम्हारा दिल है।
ये इधर एक है, अरे एक है,
एक रहेगा सेठ, ओ भाई साहब, एक रहेगा भाई साहब,
एक आहे ना.
हा जो माल आहे 5,000 रुपयाला विकला आहे पूर्ण
भाई साहब एक रहेगा।
एक बार दादा ये
डेरा. जवळपास 8 सगळं 48 या ठिकाणी
4 क्विंटल 40 किलो.
4 कुंटल 40 किलो 200.
6 रुपये किलो विकलेला आहे. मिरिक बार होता.
ये अच्छे थोड़ी जाना 2 दिन में.
अरे सेबत, अरे रोपड़े निकाल ले रहे सेठ लोग, मैंने रोपड़ों के रोपड़े निकाल ले रहे 4 4 5 5
हे रोपडे का काढून टाकलो आम्ही.
हा जो माल आहे
6 6 साल के.
हे तुरा 5 सालाचे
4
एक
झाड आहे.
क्विंटल 40 किलो माल होता.
शेतकरी ने रणनी में 3 शेतकरियों ने 9 9 8 8 9 9 साल के रोपड़े होंगे. डायरेक्ट माल सकट जेसीबी लगाए, माल सकट. माल भी देने का नहीं बोले.
फक्त आम्ही काय म्हणलं, आपलं खर्चापुरती येऊन जाईन पैसे.
क्या माल भी देने का नहीं बोले. काले माला हवे पूरे मंगू दे माल सगळं जेसीबी लगा दे.
500,
440, 440.
600,
लो 700,
700, 86, 1000, 1100,
लो 1000,
भाडं बी काढायचं मागणी आहे.
हाँ
1200.
थोड्याचे मजुर भाडं काढायचं मागणी आहे.
हाँ 1200.
ये थोड़ा टाइमच नहीं भैया, हमारा टाइमच नहीं.
ये दादा 4 महिने बाकी आहे, काय बोल राहिले तुम्ही? ते बी काय कामाचं आहे का? तुम्ही त्याच्यात पाणी आहे का?
क्या लाने का भाई?
माणसाला फेकून मारत पडून तिकडं.
4 क्विंटल 40 किलो.
1500 रुपये.
या ठिकाणी मृगबार आहे.
लिखो 1500 लिखो, चलो 1600 लिखो,
तो तेर नाही भैया. 16, 17, 18, 19, 2021, 22, 23, 2500 रुपये, 2500 रुपये दो, 2500 रुपये का बोला ना, गरम करके लिया भाई.
लो 18, लो 2000, 22, 25.
हा जो माल आहे याला 6 रुपये किलो गेला आहे, 6 रुपये.
अरे ये बात त्याच्यात
बघू शकता पुरा मंगू माल होता यातला,
ये बाई बाई
बरोबर आहे.
आहे का काही त्याच्यामध्ये?
पाणीच नाही, एकदम मृगबार आहे.
बरोबर आणायला नाही पाहिजे, शेतकऱ्यांना थांबायला पाहिजे.
हा सध्या मृगबार आणू नये, थांबावा, कारण की
हे मोसमी हे
आज आपण येईल आहे जालना बाजार समिती मोसंबी मार्केट. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजच्या मोसंबी बाजार भावाविषयी अधिक माहिती. दादा पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
मी नानासाहेब पंडितराव चव्हाण, वैभव ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर 8, मोसमी मार्केट, जालना.
बरं, आज रोजी आवक किती आहे जालना बाजार समितीला?
आज काल दिवाळी होती, त्याच्यामुळे लेबर भेटत नाही, त्याच्यामुळे आज आवक कमी होती.
हां,
पुऱ्या मार्केटमध्ये 40 ते 45 टन माल होता.
पुरे मार्केटमध्ये.
हो,
बरं बरं, तर आज माल आवक कमी असल्यामुळे थोडं भाव वाढे का काय?
हा आज आवक कमी होती, त्याच्यामुळे भरतीसाठी मागून पहिल्यांदा मोसमी 17-18 टिकली, पण जशी जशी भरती कमी पडली तशी तशी रेट वाढत गेले.
हां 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 हां
थोडं 20-22पर्यंत बी विकली मला आज.
हां हां,
हे रेट काही शेतकऱ्यांनी ओरिजिनल धरून नाही, पण हिरव्या मालाला 20, 22, 25 रेट येते.
हिरव्या माल.
हो,
बरं बरं, म्हणजे आज कमीत कमी आज भावात किती रुपयाची वाढ झाली आजची?
आज 4 रुपये 5 रुपयाच्या डायरेक्ट तेजी.
तेजी आली. आणि समजा उत्तर भारतामध्ये छटपूजा असल्यामुळे बी त्याच्यात काही
हा आहे ना, तिकडं UPमध्ये आहे, पण UPला गाड्या गेल्या नाही इतक्याच.
हां नाही का?
बाकी इकडे जयपूर वगैरे जात आहेत, तिकडे बी काही आंध्राचा माल चालू आहे आणि इकडं वरुडचा माल चालू आहे, त्याच्यामुळं काही असं रेटचं हे नाही.
हां हां, बरं बरं, उद्या बी जवळपास आवक कमीच राहील, कारण की आज पाऊस पडा.
हा रात्री पाणी झालेलं आहे, त्याच्यामुळं आवक कमीच राहते.
हां, उद्या भाव.
ते 2 दिवस रेट चांगले राहते.
हां
एखाद्या वेळेस शनिवारपासून जे रेग्युलर विकतं तेच विकायची एक अंदाज आहे.
हां हां,
बघू आता पुढं मार्केटचं आणि हवामानाचं काही सांगता येत नसतं.
बरं बरं बरं, म्हणजे आज समजा कमीत कमी काय विकली मला?
मोसंबी ही विकली बघा 20 रुपये.
हां
हा माल 6-7 रुपये विकत असतो, हा माल विकला आज 10 रुपये.
हां, बरं बरं,
हा ह्यो माल जो 5, 4, 5, 6, 7 विकत असतो, हा 12-13 रुपये विकलेला आहे.
हां, बरं बरं बरं,
आणि हा आज मुंगवाला आहे बघा.
हां,
शेतकऱ्यांना तोडून आणू नये अशी एक विनंती आहे.
मुंगो आणि मृगबार कोणाला वाटतं?
मिरगबार आणू नये शेतकऱ्यांनी. मिरगबारला पुढं खूप चांगले रेट राहतील, 20-25च्या 30-35 बी रेट राहू शकतात किंवा 50 बी होऊ शकतात शेवट शेवटला मे महिन्यामध्ये.
बरं, मृगबार मृगबार काय 5-6 एक वाटतं का?
तो माल काही कामाचा आहे का बघा ना तुम्ही.
हो ना, हो ना. आपण हराशी बी घेतली ना त्याची.
हो, मिरगबार आणू नये शेतकऱ्यांनी, थांबाव.
बरं बरं बरं.
जानेवारी फेब्रुवारी यावर्षी थंडी पण जास्त आहे. तुम्हाला पुढच्या येणाऱ्या 5 तारखेपासून थंडी चालू होईल 100%.
हां हां हां.
थोडंसं वातावरण गरम आहे सध्या, पण 5 तारखेनंतर थंडी चांगली वाढल. रेट काही इतके चांगले राहणार नाही, शेतकऱ्यांनी गडबड करू नये. मिरगबारसाठी खूप रेट चांगले राहतील, त्यासाठी शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.
बरं बरं. हां
आणि मुंगू जो माल येतो आहे त्याच्यासाठी फवारणी घ्यावी.
हां. बरं बरं बरं. फवारणी मारली तर मग होणार नाही.
आता हे ऊन चटकतं आहे ना, ऊन चटकलं म्हणजे मुंगू येणार 100%.
हां हां हां.
त्यासाठी मुंगूसाठी फवारणी घ्यावं शेतकऱ्यांनी, ही विनंती आहे.
बरं बरं. म्हणजे भविष्यात हिरव्या मालाला डिमांड राहील.
हिरव्या मालाला कधी डिमांड असतं, पिवळ्या मालाला रेट नसतं.
हां
जर नाहीच भेटलं तरच पिवळ्या मालाला डिमांड असतं तसं, पण होता होईन पिवळ्या मालाला कमी डिमांड असते. मुंगूल आपलं मिरग बारला खूप रेट चांगले राहतील, पण फेब्रुवारीनंतर मार्च धरून चालतो.
हां. बरं, चालतं. धन्यवाद. या ठिकाणचे आडत दुकानदार होते, त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मृगबार सध्या आणू नका, थोडं थांबलं पाहिजे, कारण की मृगबारचे यंदा जो मृगबार आहे तो कमीच यंदा.
अजून 5 महिने पण नाही झालं ना मिरग फुटायला, 4च महिने झाले.
हां, बरोबर आहे. बरं, या भविष्यात मृगबारला रेट वाढन, 25-30 रुपये बी विकू शकतो, एक त्यांचा अशी धारणा आहे. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडतो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.